आम्ही आहोत सध्या लोकबिरादरी प्रकल्पामध्ये. अ, हेमलकसा जे आहेत, हे लोक बिरादरी प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये अ, अतिशय प्रसिद्ध आहे आणि लोकबिरादरी प्रकल्पावरती अनेक संशोधने झाली आहेत. अ, समाजसेवक बाबा आमटे यांच्या कर्मठपणामुळे आणि व्रतस्थ वृत्तीमुळे अ, ते तेवीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरला लोकबिरादरी हा प्रकल्प सुरू करण्यात आला होता. त्यांचं नेतृत्व जे आहे त्यांचे अ, त्यांचा मुलगा अ, प्रकाश आमटे करतात, डॉक्टर प्रकाश आमटे करतात आणि आम्ही आता त्यांच्याशी चर्चा करूया अ, की या लोकबिरादरी प्रकल्पाचं जे फाउंडेशन्स आहे ते कसं ठेवलं गेलं आणि हा बघता बघता वृक्ष महावृक्षामध्ये कधी विस्तारित झाला आणि जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक ख्याती कशी या लोकबिरादरी प्रकल्पाने प्राप्त केली. प्रकल्प जे आहे हा नवीन नवीन उपक्रमासाठी राज्यात आणि संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे.
हां. हो.
लोकबिरादरीवरती अनेक संशोधकांनी संशोधन केलं आहे जागतिक स्तरावरती. अ, नवीन जे आहेत अ, उपक्रम जे आहे लोकबिरादरीच्या मार्फत, ते कुठले सुरू होणार आहेत आता येणाऱ्या काळामध्ये?
अ, लोकबिरादरी प्रकल्पाला तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला बावन्न वर्ष पूर्ण पूर्ण झाले आणि त्रेपन्नाव्या वर्षामध्ये प्र पदार्पण केलं आहे. आदिवासी विकास व्हावा यासाठी या प्रकल्पाची निर्मिती एकोणीसशे त्र्याहत्तरला बाबा आमटेंनी केली. त्याच्यानंतर डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी आमटेंनी हा प्रकल्प इकडच्या गरजेनुसार त्याचं विस्तारीकरण अनेक कार्यकर्त्यांच्या साथीने केलं. आता यावर्षी बावन्नाव्या वर्ष वर्ष पूर्ण झालं, त्यानिमित्ताने आम्ही इथे आर्ट स्टुडिओ नवीन सुरू केला. मुलांना आर्टिस्ट बनवायचा यामागचा उद्देश आहे आमचा आणि त्यांनी कमर्शियल आर्टकडे जावं यासाठी आपण त्यांना जी त्या एंट्रन्स परीक्षा असते सी ई टी सारखी, तर ती देण्यासाठी आपण नऊ मुलं यावर्षी तयार केली आहेत. आपल्या शाळेची एक मुलगी जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून फायनल इयरला शिकते आहे. त्यामुळे न नवीन नवीन उपक्रम आपण इथे दरवर्षी चालू करतो. आजूबाजूच्या शाळा पण त्यात इन्व्हॉल्व केल्या जातात. ताडगाव, भामरागड इकडच्या आश्रमशाळांमधली मुलं पण आपल्या इथे आपण त्यांना ट्रेनिंग देत असतो. साधारण तीनशे मुलं दरवर्षी एलिमेंटरी ड्रॉइंग आणि इंटरमिजिएट ड्रॉइंगच्या परीक्षा आपल्या इथे हेमलकसाला देत असतात. आपण त्या दोन्ही परीक्षांचे परी इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी ड्रॉइंगचे परीक्षा आपण इथे आपल्या प्रकल्पामध्ये घेतो. त्याचं आपण सेंटरसुद्धा इथे घेतलेलं आहे. त्यामुळे साधारण तीनशे विद्यार्थी दरवर्षी इथून परीक्षेला बसत असतात. आपल्याकडे गेली सात आठ वर्ष आर्ट टीचर शिल्पा मोहिते म्हणून आहेत, त्या इथे काम करत आहेत आणि त्यांच्यामुळे शाळेला एक वेगळं दिशा किंवा चित्रकलेची दिशा मिळाली आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. आणि नीटचे क्लासेस आपण इथे गेले तीन वर्ष झाले चालू केले आहेत आणि त्या माध्यमातून मुलं मेडिकलला जाय यावर्षी दोन मुलं एम बी बी एसला लागली आहेत, चार दंत डेंटिस्टसाठी म्हणून त्यांचं सिलेक्शन झालं आहे, नर्सिंगसाठी काही मुलं लागले आहेत. तर विविध क्षेत्रामध्ये ही मुलं जावी आणि उच्च पदावर जावी, उच्च पदस्थ व्हावी. कारण आजही या अशा दुर्गम भागांमध्ये, भामरागडसारख्या दुर्गम भागामध्ये किंवा देशातल्या कुठल्याही दुर्गम भागामध्ये डॉक्टर कायमस्वरूपी मिळत नाहीत. पण अशा दुर्गम भागातून जर मुलं डॉक्टर झाले तर ती मुलं या भागातून त्यांच्याच समाजाची सेवा चांगल्या पद्धतीने करू शकतील, कारण त्यांच्यासाठी हा एरिया त्यांचेच घर असेल, त्यांचेच नातेवाईक इथे या बाजूला राहतात, त्यामुळे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आणि चांगलं काम होऊ शकतं.
बरं सर, हा
काळामध्ये अडचणी तर खूप होत्या, म्हणजे जेव्हा कोणालाच भाषा येत नव्हती. आता असं राहिलेलं नाही आहे. आता तुम्ही प्रत्येक गावामध्ये जाल तर कोणीतरी मराठी किंवा हिंदी बोलणारा माणूस तुम्हाला नक्की भेटेल. आपल्या शाळेतून इतकी मुलं वर्षानुवर्ष, म्हणजे आपल्या शाळेला आता पन्नासावं वर्ष लागलं आहे. एकोणीसशे शहात्तरला आपल्या लोकबिरादरी आश्रमशाळेची स्थापना झाली, ते आता पन्नासाव्या वर्षात पदार्पण करते शाळा. त्यामुळे अनेक मुलं या शाळेने घडवली आहेत. तर ते जवळपास भामरागड तालुक्यातले तर प्रत्येक गावातला मुलगा आपल्या शाळेत शिकलेला आहे. त्यामुळे परिस्थिती ही कालांतराने बदलत चाललेली आहे, आम्ही वर्षानुवर्ष बघत आहोत.
बरं तुम्ही अशा यामध्ये
आम्ही प्रत्येक मुलांमध्ये कला ही असते भरलेली, ते कलाला कलाला मार्ग दिला गेला पाहिजे ना. त्यांना संधी जर उपलब्ध करून दिली तर त्या संधीचं सोनं आदिवासी बांधवांनी पण केलं आहे, मुलांनी पण केलं आहे. अनेक क्षेत्रामध्ये नावाजलेले मुलं आज आपल्याकडे आढळतात ना, पण त्यांना कधीच संधी मिळत नव्हती, ऑपॉर्च्युनिटीज नव्हती, शिक्षणच नव्हतं या भागामध्ये, वस्त्रही नव्हती अंगावर, परिस्थिती खूप गंभीर होती. तर कालांतराने खूप मोठ्या प्रमाणात तिथे बदल झालेला आहे. तुम्ही बघाल आमच्या शाळेमध्ये आज सहाशे मुलं इथे निवासी आहे, पहिली ते बारावीची शाळा आहे आणि सगळे मुलं अतिशय आनंदी आहेत.
बरं येणाऱ्या काळात
जसं की तुम्ही बघाल की I I टीमध्ये मुलं जायला पाहिजे यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. तर त्याच्यासाठी पण जी एंट्रन्स असते त्याचं कोचिंग वगैरे पण पुढे मागे आम्ही ते सुरू करू. किंवा की एक मुलगा पण आपला त्याला त्या I I T ग्वाल्हेरवरून पासआउट झाला आहे. म्हणजे पहिला आदिवासी मुलगा आहे की जो I I T N झाला, तर खूप मोठी गोष्ट आहे. या म्हणजे समाजासाठी एक आयडॉल जो पाहिजे असतो, निर्माण होतो, त्याच्यातून मग अनेक मुलं घ घडत जातात. अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम दरवर्षी नवीन एखादा उपक्रम आपण नवीन करत असतो. लायब्ररीच्या माध्यमातून तुम्ही बघता आता सगळीकडे मोबाईलचं ॲडिक्शन झालं आहे, तर त्या मोबाईलच्या ॲडिक्शनमध्ये या मुलांनी अडकू नये यासाठी म्हणून लायब्ररीची सुरुवात केली आहे. तर लायब्ररी मुलांपर्यंत कशी पोचवायची, मुलांना त्याची आवड कशी निर्माण करायची, यासाठी पण आमचे सातत्याने प्रयत्न सुरू असतात. आणि आमची मुलं प्रचंड वाचायला लागलेली आहेत गेल्या वर्षभरामध्ये, खूप मोठा परिणाम त्या वाचण्याचा दिसतोय त्यांच्या. नाही, वाचल्याशिवाय तर पर्याय नाही. आपण सगळे मोबाईलकडे, मोबाईल हे ॲडिक्शन आहे, म्हणजे खूप त्याच्यामध्ये सातत्याने आपल्याला नवीन नवीन गोष्टी दिसत असतात आणि आपल्याला ते बघण्याची सवय लागून जाते. तर त्याच्यातून लांब राहण्यासाठी वाचन हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि ते प्रयत्नपूर्वक लहानपणापासून आणि शाळेच्या माध्यमातून केलं तर मग पुढे जाऊन हे ॲडिक्शन कमी होईल. कारण गेल्या काही वर्षांमध्ये खूपच, म्हणजे कोविड काळापासूनही जास्त जाणवायला लागलं आहे आपल्याला. जेव्हा लॉकडाऊन होता तेव्हा सगळं बंद होतं, त्यामुळे मोबाईलवर शिक्षण आणि याच्या माध्यमातून मुलं जास्त अडकली या मोबाईलच्या डिजिटल you याच्यामध्ये. वन टू वन कम्युनिकेशन करतानाही आपण व्हॉट्सअपवर बोलतो, आजूबाजूला ब माणसं असूनही आपण तेवढं बोलत नाही, अशी परिस्थिती झाली आहे. तर ती बदलायला वेळ लागेल, पण प्रयत्नपूर्वक शाळांनी लायब्ररीमध्ये मुलांना रस निर्माण करणं आवश्यक आहे.
हेमलकसाचा लोकबिरादरी प्रकल्प हा आम्ही चित्रपटातून बघितला असेल, टी व्ही माहि टी व्ही वाहिन्यांवरून बघितला असेल, परंतु प्रत्यक्ष अनुभूती जी आहे, जोपर्यंत तुम्ही लोक बिरादरीमध्ये येणार नाही आणि इथला अनुभव घेणार नाही तोपर्यंत लोकबिरादरी प्रकल्प काय आहे हे समजणे कठीण आहे. Sujit Thanke, News India twenty four, Hemalkasa, Gadchiroli.